हॅलो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी केलेले आहेत इथे तीन प्रकारचे फ्राय एग्स. तर एक आहे हाफ बॉईल, सेकंड आहे टोमॅटो ऑम्लेट आणि थर्ड आहे चिली ऑम्लेट. तर मी सगळ्यात आधी चपात्या करून घेणार आहे. कणिक मळून ठेवली होती. सो पटकन मी एक चार चपात्या लाटून घेते. ऑमलेटची तयारी पण मी साईडला करून घेतलेली आहे. बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, गोल असा टोमॅटो स्लाइस केलेले आहेत पातळ, एक हिरवी मिरची आणि कोथिंबीर. टेस्टप्रमाणे तुम्ही मसाले घेऊ शकता. मी इथे घेतलेला आहे साईडला मीठ आणि चाट मसाला. चपात्या लाटून झालेल्या आहेत माझ्या सगळ्या. आता तवा तापला की मी भाजून घेणार आहे. पटपट होतं असं, नाहीतर मला एक एक चपाती लाटा आणि भाजा ह्याला वेळ लागतो, म्हणून मी शक्यतो सगळ्या चपात्या आधी लाटून घेते आणि मग सगळ्या एकदम भाजते. अशा प्रकारे आपल्या चपात्या पण सगळ्या भाजून झालेल्या आहेत. ओटा क्लीन केला आता मी. आता आपण इथे तयारी करूयात ऑमलेटची. इथे सगळ्यात आधी मी करणार आहे हाफ बॉईल. पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे. वरून मी आता ह्याच्यावर टाकलेला आहे चाट मसाला आणि मीठ आणि कोथिंबीर. खालून छान फ्राय झालेला आहे. आता आपण ह्याला पलटी करणार आहोत. दोन्ही साईडने पण छान असं फ्राय झालेलं आहे. आता आपण थर्ड सेकंड अंडा आहे ते करणार आहोत. मी ते फेटून घेतलं आहे अंडा. आता इथे मी परत तेल टाकलेलं आहे एक चमचाभर आणि त्याच्यावर टोमॅटोचे जे स्लाइस केले होते ते ठेवलेले आहेत तव्यावर. अरेंज करायचे आहेत आपल्याला गोल आणि त्यामध्ये आपल्याला फेटलेलं अंडं सोडायचं आहे. हे अंडं आपलं स्प्रेड झालं तरी चालेल. नंतर आपण हे अंडं असं हा वरती घेणार आहोत, म्हणजे छान असं शेप येतो त्याला आणि छान असं गुबगुबीत वाटतं. वरून मी टाकलेला आहे बारीक चिरलेला कांदा.
कोथिंबीर, चाट मसाला आणि मीठ. हे हललं की समजायचं खालून ते छान फ्राय झालं आहे. आता आपण हे पलटी करणार आहे. तुम्ही ते बघू शकता दोन्ही साईडने छान असं मस्त फ्राय झालेलं आहे. आता आपण थर्ड अंड करणार आहोत चिलीवालं. इथे मी परत फेटून अंड घेतलेलं आहे. त्याचे जे साईडचे एजेस आहेत ते आपल्याला आतमध्ये घ्यायचे आहेत. आता मी ह्यावरती टाकलेला आहे बारीक चिरलेली मिरची, तिखट मिरची आहे, बारीक चिरलेला कांदा टाकला आहे, कोथिंबीर आणि वरून टाकलेला आहे चाट मसाला आणि मीठ. तुम्ही ते बघू शकता आपल्या तीन प्रकारच्या पोळ्या झालेल्या आहेत अंड्याच्या.